स्वामी सांगतात, विद्यार्थ्याला परीक्षेत यशस्वी व्हायचं असेल तर तो अभ्यासासाठी निश्चित वेळ राखून ठेवतो. ऑफिसमध्ये काम करणारा माणूस रोज ठराविक वेळेतच पोहोचतो, कारण जिथे शिस्त नसते तिथे नोकरी टिकत नाही आणि अगदी तसंच आहे. साधकाने आपल्या आयुष्यात ठराविक वेळ उपासनेसाठी राखून ठेवलीच पाहिजे. उपासना ही जमेत असेल तर करायची गोष्ट नाही, ती आवश्यक आहेच अशी गोष्ट आहे. मृत्यूच्या क्षणी सोबत पैसा, पद, मानसन्मान काहीही जाणार नाही. त्या क्षणी फक्त उपासना आणि ईश्वरनामाचं तारक ठरणार आहे. मृत्यूच्या वेळी आपण आयुष्यात दिलेल्या वेदना, केलेली कर्म यांचा हिशोब समोर उभा राहतो. त्या क्षणी श्रीरामाची आठवण ठेवणं सहज शक्य होत नाही. म्हणूनच दररोजची उपासना, रोजचा साधनेचा सराव हीच जीवनाची खरी तयारी आहे. श्री महाराजांनी आपल्याला उपासना दिली आहे. त्यांनी आपलं काम केलंय. आपल्याला आयुष्यभर सांभाळायचं, मार्ग दाखवायचं, शक्ती देण्याचं, पण आपली उपासना आपल्यालाच करायची आहे. गुरु सांगतील, मार्ग दाखवतील, पण आपण त्यांना अनुसरून जे काही करायला सांगितलं आहे ते करणं हाच आपला धर्म आहे. त्यामुळे उपासनेला कोणीही कारण सांगू नये, कारण सांगणारा साधक कधीही खरा उपासक होऊ शकत नाही. परिस्थिती कशीही असो, जबाबदाऱ्या कितीही असोत, जीवनात कितीही व्यस्तता असो, उपासना हा आपल्या जीवनाचा श्वास बनवला तरच जीवन सार्थक ठरेल. श्रीराम जय राम जय जय राम.